ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारी अशी खमंग, झणझणीत आणि लज्जतदार चटणीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या lambodar kitchen मध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खमंग अशी lasnachi chutney. बनवायला सोपी आहे ही चटणी, तुम्ही एकदाच बनवून अगदी 2 ते 3 महिने आरामात टिकवू शकता. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण एका कढईमध्ये 1 वाटी शेंगदाणे घालणार आहोत. आता हे जे शेंगदाणे आहेत ते अगदी 2 ते 3 मिनिटं छान खमंग असे भाजून घेऊया. तर इथे बघा अगदी 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. हे जे शेंगदाणे छान खमंग भाजले गेलेत, अगदी याची साल जी आहे ती तडकू लागले. तुम्हाला मी दाखवते, हे बघा याचे टल्फर बघा अगदी सहज निघतायत. तर आता आपण हे बाजूला काढून थंड करण्यासाठी ठेवूया. आता सारख्याच कढईमध्ये सारख्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचंय आणि हे जे खोबरं आहे ते देखील अगदी मंद गॅसवरती हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे बघा खोबऱ्याचा रंग देखील बदलला गेलाय. हे देखील आता आपण बाजूला काढून थंड करून घ्यायचं. तर आता याच कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तीळ घालायचंय, त्याचबरोबर 1 चमचा जिरे, पाव चमचा मेथीदाणे. या चटणीमध्ये तुम्ही मेथीदाणे जरूर वापरा. मेथीदाणे शरीरासाठी खूपच आरोग्यदायी आहे. मेथीदाण्याचे खूप फायदे आहेत. आपण असे मेथीदाणे खात नाही, त्यामुळे चटणीमध्ये घाला आणि चटणीची यामुळे चव देखील खूपच छान लागते. तर एक 2 मिनिटं हे मी छान परतून घेतले. आता याचमध्ये आपल्याला 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्याचबरोबर इथे आपण आज लसूण चटणी बनवतोय म्हटल्यावर लसणाच्या पाकळ्या तर आल्यात, तर इथे मी अगदी 25 ते 30 लसूण पाकळ्या घेतल्यात. तर त्याचबरोबर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. तर आता हा जो लसूण कढीपत्ता आहे तो देखील आपण एक 2 मिनिटं यासोबतच परतून घ्यायचा. कढीपत्ता जो आहे तो छान कुरकुरीत झाला पाहिजे आणि लसणामधलं पाण्याचं मॉइश्चर जे आहे ते निघून गेलं पाहिजे, तरच चटणी जी आहे ती छान अगदी जास्त दिवस टिकते. तर इथे बघा एक 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. कढीपत्ता छान कुरकुरीत झालाय आणि लसणामधलं जे पाणी आहे ते देखील कमी झालंय. तर आता यामध्येच आपल्याला 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं, यामुळे चटणीला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर अगदी चवीनुसार मीठ. तर इथे एक खास महत्त्वाची टिप्स सांगते, जेव्हा आपण लाल तिखट यामध्ये घालतो तेव्हा गॅस बंद करायचा आणि मगच यामध्ये लाल तिखट घालायचं, नाहीतरी जे तिखट आहे ते लगेच जळू शकतं. तर हे देखील मी एक अर्धा मिनिटं परतून घेतलंय. आता आपण हे देखील बाजूला काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. तर इथे मी सगळं जिन्नस आहेत ते ताटामध्ये काढून घेतलंय. आता हे आपल्याला अगदी 15 ते 20 मिनिटं तरी छान थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ही चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर इथे बघा, एक 20 मिनिटं मी हे पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता हे सगळं संपूर्ण थंड झालेलं आहे. हे आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. तर मिक्सरचं भांडं पूर्णपणे कोरडं असावं, यामध्ये पाण्याचा थेंब अजिबात नसावा, नाहीतर चटणी लगेच खराब होऊ शकते. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ. तर इथे आपली ही खमंग चटणी तयार झाली. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी असंच जाडसरच ठेवायचं, त्यामुळे खाताना खूप छान लागते. तर या चटणीला रंगसुद्धा तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आलेला आहे. दिसायला मस्त दिसते, तेवढीच खायला अगदी खमंग रुचकर लागते. ही चटणी तुम्ही गरमागरम वरण भातासोबत किंवा गरमागरम भाकरी चपाती जर असेल त्यावरती जरी लावून खाली ना, आहा मस्त लागते. तर चटणी पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि एखाद्या काचेच्या भरणीमध्ये जर भरून ठेवली ना, 2 ते 3 महिने आरामात टिकते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.